नमस्कार, तर माझं नाव Shubham Gawde. आज आणि आज आपण जाणार आहोत राजांचा गड राजगड. तर चला तर सुरू करूया आजच्या व्लॉगला.
व्हॉइस ओव्हर नंतर
तर तुम्ही बघू शकता हा लेफ्ट साईडला माझ्या इकडे मागे दिसतोय हा तोरणा आहे, तोरणा किल्ला, आणि हा राईट साईडला आहे तो राजगड. तर आपण या वाटेत आहोत.
हे माझे मित्र चालले.
तर ही वाट येते किल्ल्याच्या दिशेने अँड हे इथून राजगड किल्ला आणि ही वाट जाते किल्ल्याच्या दिशेला. तर मी सुरुवातीला तुम्हाला जी एक वाट दाखवली ती हीच वाट आहे आणि ती ही जाते किल्ल्याच्या दिशेला इथे वरती. आम्ही इथे स्टेसाठी आजचा एक दिवस आलेलो आहोत. तर हे स्टेसाठी लोकेशन आहे आमचं. ह्याचे डिटेल्स असतील ते मी कॉन्टॅक्ट डिस्क्रिप्शनमध्ये देईन खाली तुम्हाला, त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर वगैरे तुम्हाला इथे पण दाखवतो मी तुम्हाला. हे एक यांचं नाव Hotel Tuljabhavani. छान अशी तुम्हाला सोय इथे मिळू शकते. तर आम्ही सकाळी आज साडेतीन ते चारच्या सुमारास आम्ही भांडूपवरून निघालेलो ट्रॅव्हल करत राजगडच्या दिशेने आणि आता साडेनऊ पावणे दहा वाजलेले आहेत आणि जवळजवळ साडेचार ते चार तासामध्ये आम्हाला ट्रॅव्हलिंग करून इथे पोचलेलो आहोत. तर एवढं ट्रॅव्हलिंग आहे. जर नॉर्मल मॉर्निंगमध्ये निघालात एकदम पहाटेच्या तर ट्रॅफिकसुद्धा तुम्हाला कमी मिळेल आणि तुमचा प्रवास लवकर लवकर होऊ शकतो. नमस्कार मित्रांनो, तर आपण आज आता पूर्णपणे पायथ्याशी आलेलो आहोत राजगडाच्या. तर इथून पायवाट सुरू होते. इथे काही गड्या केड्या गडा गडाबद्दलची माहिती लिहिलेली आहे, ती तुम्ही वाचू शकता. आणि इथे टायमिंग आहे गडावरती तुम्हाला प्रवास करण्यासाठी आणि परत खाली येण्यासाठी, तो साडेआठपासून ते संध्याकाळी पाच वाजेपर्यंत तरी टाईम आहे. तरी पाच वाजताचा टाईम दिलेला आहे, म्हणजे कसं त्या टाईममध्ये खाली प्रॉपर उतरता येतं, म्हणजे एक सहा वाजेपर्यंत तुम्ही खाली उतरू शकता. तर चला आपण सुरू करूया इथून.
सुरुवात होताना इथे अशा ह्या प्रकारची वाट आहे दगडा दगडाची, आणि वेळोवेळी थोड्या थोड्या वेळानंतर अशा प्रकारच्या माहिती गडाबद्दलच्या आणि इकडच्या जंगलाबद्दलच्या माहिती वगैरे इथे असं लिहिलेलं आहे वाचण्यासाठी. तर अक्षय पक्ष आणि प्राण्यांचे पण माहिती इथे खूप साऱ्या अशा दिलेल्या आहेत वाचण्यासाठी. ही किल्ल्यावरील काही महत्त्वाची ठिकाणे जी इथे दिलेली आहेत. तर आता आम्ही तरी एक पंधरा ते वीस मिनटाचं अंतर पार करून पुढे आलो आहे आणि इथून आपल्याला ह्या भव्य अशा राजगडाच्या तटबंदी आणि बुरुजाचे दर्शन व्हायला सुरुवात झालेली आहे. तर तुम्ही पाहू शकता. तर ही छोटीशी अशी मार्गदर्शिका पाली दरवाजाकडे जाणारी इथून आपल्याला दिसून येते. जवळजवळ एक तासाचं अंतर पार करून आम्ही किल्ल्याच्या जवळपास पोचलोच आहोत. तर इथून एकदम नीट असं तटबंदी आपण बघू शकतो या. तर हे माझे सवंगडी पुढे चालत आहेत. जवळजवळ आम्ही आता पायऱ्यांपर्यंत तरी पोचणारच आहोत. एक ते सव्वा एक तासाचा हा प्रवास होता खडकांमधून, त्यानंतर या पायऱ्या. आणि ही किल्ल्यावरची एक महत्त्वाची माहिती तरी की राजगड किल्ला यावरती सध्या स्टे करणं म्हणजे मुक्काम करणं हे बंद आहे. तर सर्वांनी त्याची खबरदारी घ्यावी. तर इथून तुम्ही अशा थोडे थोडे बघत असाल ह्या पायऱ्यांच्या वाटा ह्या इथून अशा येतात. तरी हा एक परत एक तासाचा प्रवास असू शकतो जर तुम्ही हळूहळू येत असाल तर. आणि त्यानंतर ही वाट अशी इथे जाऊन ह्या शेवटच्या इथे पायऱ्या. तर या पायऱ्यांचा हा प्रवास इथून संपूर्ण आता मुख्य प्रवेश प्रवेशद्वाराकडे असा हा भव्य असा पाली दरवाजाचा प्रवेशद्वार.
तर हा मेन पाली दरवाजा आपण पुढे थोडा क्रॉस करून आल्यावरती हा एक परत एक पुढे आपल्याला हा एक दरवाजा आहे, जो दोन असे बुरुज आहेत त्याला बाजूला. खूप सुंदर असा हा दरवाजा आणि हे प्रवेशद्वार. तर आपण पाली दरवाजाच्या या वरच्या मुख्य दरवाजाकडे आलेलो आहोत आता. आणि हे भक्कम असे महाराजांचे बांधलेले गेलेले बुरुज अजूनही तसेच टवटवीत आणि सुंदर असे हे भक्कम उभे आहेत. आणि हा तो दरवाजा खूप सुंदरच आहे असा. तर ह्यातून आता आपण आत जाऊया. हां, आणि हे आतला हा भाग. तर आपण या दरवाजातून आत आल्यावरती हे अशा इथे ह्या खोल्या छोट्या, ज्या महाराजांच्या मावळ्यांच्या मावळ्यांसाठी विश्रांती करण्यासाठी वगैरे बांधलेल्या खूप सुंदर अशा ह्या खोल्या आपण बघू शकता इथे. आणि इथून हा किल्ल्याचा आपला प्रवास सुरू होतोय. ह्या भिंती आता ह्या दिसतोय आपण बघताय, ह्या अशा आता I think ह्या थोड्या नवीन बनवलेल्या आहेत, ज्याचं काम चालू आहे. परत किल्ल्याचं थोडंफार दिसून येतं आपल्याला तटबंदींचं त्या. तर या तटबंदीवरून आपण हे बघू शकतो. तर बघू शकतो आपण या तटबंदीवरून की हा राजगड किती सुंदर दिसतोय. खूप अशी मस्त अशी हवा येते इथे. तर हा परिसर आणि हा हे पद्मावती देवीचं मंदिर जे शिवकालीन बांधलेलं आहे. चला तर आपण दर्शन घेऊया पद्मावती देवीचं. तर हे मंदिर आहे आणि हे देवीचं मंदिर आतमधून, आणि पण दर्शन घेऊया देवीचं.
तर असं बोलण्यात येतं आहे की यातील एक मूर्ती ही शिवकालीन आहे आणि एक ही आता स्थापित केलेली असेल आहे असं मानण्यात येतं. तर असं एक अंगावर असा काटा येतो की ऐकल्यानंतर की महाराजांनी या देवीची पूजा करत असत करत होते. आणि इथे एक चेहरा आहे असा देवीचा. खरंच अद्भुत आहे हे सगळं. आणि या गाभाऱ्यामध्ये सर्व आपल्या छत्रपतींचे आणि त्यांच्या घराण्यातल्या सर्व महान अशा महान अशा कर्तृत्व करणाऱ्या या राजांचे आणि राणींचे फोटो आणि त्यांची काही माहिती इथे लिहिलेली आहे, तर ते आपण बघू शकता. तर हा एक असा वेगळा दरवाजा इथून आहे बाहेर पडण्यासाठी. आणि इथे असे पाण्याचे खूप सारे असे कुंड आहेत. तिथे खाली एक मोठा कुंड आहे. तर एक आम्ही आत्ताच ह्या पाण्याच्या कुंडामध्ये, इथे आतमध्ये एक पाण्याचा कुंड आहे, हा बघा हा. ह्याच्यामध्ये पाणी आहे, थोडंसं गढूळ आहे, पण ते आम्ही जस्ट पाणी काढून हात पाय धुण्यासाठी वगैरे थोडं घेतलेलं. पण एवढं ऊन आहे आता इथे कडक, पाय अक्षरशः भाजतायत एवढं ऊन आहे. पण तरीही पाणी ह्याचं खूप थंड आणि एवढं मस्त आहे की एक वेगळा चमत्कार निसर्गाचा आपण इथे बघू शकतो. खरंच महाराज आपले ग्रेट होते, त्यांच्यासारखं कोणीच नाही आहे. तर इथे हे असे जुन्या प्रकारचे एक अशी घरांसारखं केलेलं आहे येथील गडावर राहणाऱ्या लोकांसाठी, जे आता इथे राहतात स्थानिक. त्यानंतर अजून एक इथे असा ही गोष्ट आहे जी खूप अविस्मरणीय आणि खूप आपल्याला एक अशी वेगळीच अशी महाराणी सईबाई यांची समाधी. आपले लाडके संभाजी महाराज यांच्या मातोश्रींची ही समाधी.
खरंच हे बघण्यासाठी खूप असं आपलं एक लक आहे की आपण सगळं बघू शकतो आपल्या डोळ्यांनी. खरंच सुंदर. मानाचा मुजरा. त्यानंतर अजूनही काही एक शिवकालीन इथे असं दीपस्तंभ आहे हा, हे पण बघू शकता तुम्ही. आणि काही छोटे मित्र आपल्याला इथे भेटायला आलेत आणि हा एक मोठा मित्र. टाटा. इथे एक आहे एक मंदिर हे रामेश्वराचं आणि ही एक इथे नंदीची मूर्ती जी खूप जुनी आहे आणि आतमध्ये पण पाहू शकतो इथे हनुमानाची एक प्रतिमा आणि शिवकालीन पिंड. जय श्री महादेव. जात आहोत बाले किल्ल्याच्या दिशेने. तर आपण आता चला दर्शन घेऊया बाले किल्ल्याचं. तर हा भक्कम असा सुंदर बाले किल्ला आपण बघू शकतो. तर ही वाट आहे बाले किल्ल्याला जाण्यासाठी. खूप अशी छोटी अशी वाट आहे की एका जागी एका टायमिंगला एकच असा व्यक्ती पास होऊ शकतो, अशी छोटीशी वाट. आणि हा भव्य असा बाले किल्ल्यावरती दिसतो आपल्याला. आणि हे दृश्य राजगडाचं टोक. तर इथे सध्या बांधकामाचं काम चालू आहे. तर खूप असे लोक इथे कष्ट करतायत दिसत आहेत आपल्याला, बघू शकता. मानलं पाहिजे या लोकांना की अजूनही महाराजांचे किल्ले वाचविण्याचं काम हे करत आहेत. तर इथे बाले किल्ल्यासाठी जाण्यासाठी हा मार्गाचं काम चालू आहे सध्या, पायऱ्यांचं ते बनवत आहेत.
तर हा बालेकिल्ल्याचा एक सिंगल पॅच असा थोडा अवघड आहे हा, असं इथून असं जावं लागतं हळूहळू हळू. आणि हा बालेकिल्ल्याचा ते टोका आपण तिथे जायचं आहे. तर आता आपण आलेलो आहोत बालेकिल्ल्याच्या प्रवेशद्वाराजवळ आणि हे ते प्रवेशद्वार. चला तर जाऊया बालेकिल्ल्यावरती आपण. हे बालेकिल्ल्यावरती वरती आल्यावरती हा बुरुज आणि हा बुरुजावरून दिसणारा हा व्ह्यू. आता आपण जाऊया ह्या बालेकिल्ल्याच्या ह्या पायऱ्या.
Hello, hi.
काही नवीन मित्र आपल्याला इथे मिळालेले आहेत राजगडावरती. या, bye bye, all the best, all the best, thank you.
Okay, bye bye.
तर आपण आता जात आहोत बालेकिल्ल्याच्या या पायऱ्यांवरती. तर हे आपण आलेलो आहोत बालेकिल्ल्याच्या वरती आणि इथे लिहिलेलं आहे गडाचे पावित्र्य राखा, आणि आपल्याला राखलंच पाहिजे हे पावित्र्य. आणि हे वरती पाण्याचं अशी ही जागा जिथे पाणी साठवलेलं आहे. महाराजांनी पाण्याची सोय मात्र इथे खूप अशी केलेली होती की की ते पाणी अजूनसुद्धा इथे साठत आहे, की एवढ्या वरती मावळ्यांना आणि त्यांच्या सवंगड्यांना पाण्याचं कधी कमी भासली नाही पाहिजे. तर या राजगडावरती पाण्याचा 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 हा असा अप्रतिम असा साठा अजूनही आपल्याला बघ बघायला मिळतो. त्यानंतर इथे आहे एक ब्रह्मेश्वराचं मंदिर, याचं आपण दर्शन घेऊ. महाराजांची एक इथे प्रतिमा आहे आणि एक महाराजांची एक मूर्ती. chatrapatishivajimaharaj की जय. यांना त्रिवार वंदन. तर इथे सुद्धा एक पाण्याचा साठा बघायला मिळतोय, इथे सुद्धा एक आहे आणि ते ह्या साईडला पण एक आहे. म्हणजे किती पाण्याचा साठा केलेला आहे बघा महाराजांनी इथे, की कधीच पाण्याची कमी भासणार नाही. आणि हा आपला सह्याद्री.
चला तर पुढे जाऊया. तर वरती इथे बालेकिल्ल्यावरती हे आपण बघू शकतो राजवाड्याचे हे अवशेष अजूनही असे स्थापित आहेत. खरं तर आपले हे दुर्दैव आहे की आपण महाराजांच्या या सगळ्या अशा जीवनातील वस्तू आणि जागा या अशा प्रकारे बघायला बघतात. आपल्या सगळ्यांचं नक्कीच एक स्वप्न असेल की ह्या सगळ्या वास्तू जशा महाराजांनी बांधल्या होत्या तशा बघायला मिळतील, हे आपल्या सगळ्यांचं नक्कीच एक स्वप्न असेल. बघा वास्तू कशा आहेत. तर ही आपल्या राजगड किल्ल्याची संजीवनी माची जी या साईडला आहे आणि इथे आपण पाहू शकतो एक आपला तोरणा किल्ला, महाराजांनी जे स्वराज्याचे तोरण बांधले तो हा आपला तोरणा किल्ला. तर ही एक दुसऱ्या बाजूची बालेकिल्ल्यावरून दिसणारी सुवेळा माची जी आपण इथून बघू शकतो, ही इथे आहे. तर आता आपण जात आहोत सुवेळा माचीच्या दिशेने. तर चला निघूया सुवेळा माचीकडे. सुवेळा माचीच्या दिशेने जाताना एक आपल्याला इथे मारुतीचं हनुमान मंदिर इथे आपल्याला दिसतंय. हनुमानाची ही मूर्ती. जय श्री हनुमान, जय श्रीराम. सुवेळा माचीच्या दे जवळ सुद्धा एक सदर आहे, ती आता आपण बघू शकतो ही अशा अवस्थेत आहे की खूप दुर्मिळ अशी वाईट अवस्था आहे. ते ही सदर इथे सुद्धा महाराजांचं आपल्या वास्तव्य होऊन गेलं असू शकतं. पोहोचूच आपण आता या सुवेळा माचीच्या ह्या बुरुजावर. तर हा चिलखती बुरुज सुरू. थांब थांब थांब.
ही सुवेळा माची.
राजगड फते.
तर हा सुंदर असा हे सुंदर असं दृश्य आपल्याला या चिलखती बुरुजवरून दिसणारं आपण पाहू शकतो. चारही बाजूंनी आपल्याला कसं या डोंगरांनी घेरलेलं आहे. खूपच सुंदर. आणि आता हा चिलखती बुरुजवरून असा खाली एक काही रस्ता जातोय, भुयारी रस्तासारखा, की तो त्या माचीवर जाणारा रस्ता. तर आता आपण जायचं या माचीवरती. तर या वाटेत हा सुवेळा माचीचा हा तटबंदी दरवाजा म्हणून आहे, जो इथून आपण बघू शकतो. खूप असं एकदम गपचूप असा हा दरवाजा आहे बघा. तर हा असा हा दरवाजा की कोणी असा गनिम ह्याचा विचारही करू शकणार नाही, असा हा दरवाजा बनवलेला होता महाराजांनी तेव्हा. चला तर पुढे जाऊया.
तर राजगडावरचं हे मेढ आपण पाहू शकतो, जे दिसतंय आपल्याला वरती.
तर आपण फायनली या माचीवरती पोचलो आहे आणि हे त्याचं टोक हे बघा, हे असं हे दृश्य. तिथून आलो आपण. तर हिंदवी स्वराज्याची ही पहिली राजधानी राजगड आज पूर्णपणे आमची फते झाली आहे. तर हा राजगड, ह्या माचीच्या सुद्धा एकदा या इथे खाली यातून सुद्धा ही गुफा आहे, बघू शकता. आणि या गुफेतून सुद्धा वाट त्या जंगलांमध्ये निघते ती.
म्हणजे महाराजांनी गनिमी कावा हा जो ही जी संकल्पना सुरू केली होती त्याचा हे एक असा उ- उत्तम असा उदाहरण हे आपल्या ह्या राजगडावरती पाहण्यास मिळतं की शत्रूंना कळणार सुद्धा नाही की अ, कुठून अ, आपल्यावर हल्ला होऊ शकतो आणि कुठून आपल्यावरती वार होऊ शकतात. तर असा हा आपला राजगड. नमस्कार. तर मित्रांनो, आजचा आपला हा आजचा ट्रेक इथेच अ, संपलेला आहे. तर अ, आजचा हा राजगड खूपच सुंदर आणि अ, छान असा झालेला. अ, साडेसहा पावणे सात झालेले आहेत. अ, तरी सगळं आवरून वगैरे खाली उतरेपर्यंत एक आम्हाला तरी एक तास तरी गेला असेल. येताना आम्ही तसं फटाफट फटाफट उतरलो, कारण की आता सूर्य सूर्यास्ताची वेळ झालेली आहे. तर अ, सूर्यास्त पण ऑलमोस्ट होत आहे आणि ॲक्च्युली ते अ, पाच सहा साडेसहापर्यंतच टायमिंग आहे. तर त्यानंतर तर गेट वगैरे वरचे बंद होतात. सो त्यामुळे फटाफट फटाफट उतरावंच लागलं. तर बघा तुम्हाला कशी वाटली व्हिडिओ, लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि भेटूया मग नंतर अजून कोणत्या तरी नवीन ब्लॉगमध्ये. धन्यवाद, बाय.